महाराज, काय सांगाल, जागतिक आदिवासी दिनानिमित्तानं आम्ही प्रत्येक वर्षी आपण जव्हारमध्ये हजेर लावतो, काय सांगाल आपण जागतिक आदिवासी दिनानिमित्त?
आज आपल्याकडं जागतिक आदिवासी दिन हा साजरा होतोय. या निमित्ताने मी सर्व आदिवासी बंधू भगिनींना शुभेच्छा देऊ इच्छितो व जे युवा संघ, आदिवासी युवा संघ यांचे सगळे व्हॉलेंटियर व अधिकारी व सगळ्यांना मी मनपूर्ण आभार मानतो. त्यांनी अतिशय दरवर्षीप्रमाणे हा चांगल्या रीतीनं सगळं आयोजन करतात. तर प्रवीण भाऊ आणि त्यांचे सहकारी हे सगळे मन लावून सगळे करत असतात. तर मी परत एकदा सगळ्यांना माझ्या वतीने जागतिक आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
परंतु जव्हार आदिवासी संस्थान हे एक त्याची जव्हारची ओळख आहे, तर आपण आदिवासी वाटत नाही की आपण जव्हारमध्ये आता स्थायिक व्हावं असं वाटत नाही आपल्याला?
जव्हार हे नाही, काय आहे, आमच्याकडनं भरपूर कामं चालू आहेत आणि त्याच्यामुळं बाहेर फिरावं लागतं. पॅलेस रिसॉर्ट व त्या माध्यमातून आपल्या आदिवासी बंधू भगिनींना रोजगार मिळावं व एक मोठं असं प्रकल्प तिथं उभं राहिलं पाहिजे, जेणेकरून आपल्या जव्हार हे एक आदिवासी संस्थान आहे आणि त्याचं सगळ्या लोकांना कळलं पाहिजे व आपली संस्कृती, आदिवासी संस्कृती ही मोठ्या प्रमाणात दिसली पाहिजे. तर ह्या माध्यमासाठी मी बाहेर असतो, पण आठवड्यातनं तीनदा मी व माझी मुलं आम्ही जव्हारलाच असतो. याप्रमाणे आमचं सगळं सालबद्ध प्रोग्राम ठरलेला आहे.
परंतु उदयनराजे असतील किंवा शिवेंद्र राजे असतील, हे लोक राजकीयमधून यांनी वारसा कायम ठेवला, पण आपण तो का निवडला नाही?
नाही, सगळी आपले सगळं वाटचाल चालू आहे. हॉस्पिटल बनवायचं वगैरे आम्ही स्वतः 22 एकर जमीन दिलेली आहे. तर ह्या माध्यमातून सगळं वाटचाल चालू आहे. तर पुढं जाऊन बघू आता कसं होतंय ते. आणि एकदा इकडं स्थायिक झाल्यानंतर मुलं पण आहेत, तर कसं ते पुढं नेता येईल हे बघू.
आदिवासी समाज बोलतो की महाराजांनी या भागाचं नेतृत्व करावं राजकीय, असं आपल्याला वाटत नाही?
नाही, चालू आहे सगळं ना, काम चालू आहे. असं काय ठराविक मुद्दा सांगता येणार नाही, पण व्यवस्थित चालू आहे सगळं वाटचाल.
आणि सदरुद्दीन बाबाचं जे मंदिर आहे त्याचा स्वप्न कधी होणार आपल्या जव्हारवासियांचं?
साधारण महाराजांचं जे मंदिर आहे त्याच्यात थोडंसं जरा हिंदू मुस्लिम समाज असल्यामुळं त्याच्यामुळं थोडंसं त्यांच्याबरोबर चर्चा करूनच या गोष्टी सुटल्या जातील, तर तेही होईल लवकरात लवकर. परत.